राज्याचे उपमुख्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांच्या अपघाती निधनामुळे यावर्षी शिवजयंती उत्सव अनेक ठिकाणी साध्या पद्धतीने साजरा करण्यात आला. याच पार्श्वभूमीवर साडे सतरा नळी येथे छत्रपती शिवाजी महाराज यांना अतिशय साध्या व शांत पद्धतीने वंदन करण्यात आले. कोणताही जल्लोष नाही, कोणतेही मिरवणुकीचे प्रदर्शन नाही, फक्त शिवरायांना अभिवादन आणि समाजासाठी उपयुक्त असा उपक्रम. शिवजयंतीचे औचित्य साधून गोरगरीब मजूर महिला आणि गरजू नागरिकांना मोफत मेडिकल किटचे वाटप करण्यात आले. हा उपक्रम क्रांती शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष अमोल नाना तुपे यांच्या पुढाकारातून राबवण्यात आला. या सामाजिक उपक्रमाचे परिसरात सर्वत्र कौतुक होत आहे. यावेळी भूषण तुपे, अमर तुपे, बाळासाहेब तुपे, नामदेव भनगे, रुपेश तुपे, विश्वराज शिंदे, महेश तुपे, बबन तुपे, राहुल शिंदे, बाबा तुपे, आप्पा ठाणगे, अमोल बहिरट, नामदेव पवार, प्रभू थोरात, सतीश ठोकळे, उमेश तुपे, राहुल तुपे, संतोष ठाणगे, सनी तुपे, सतीश तुपे, नितीन तुपे, संदीप तुपे, बाळासाहेब कामटे, कुणाल कामटे, विनायक जाधव, आकाश पवार आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना आयोजक अमोल नाना तुपे म्हणाले, छत्रपती शिवाजी महाराज यांनी रयतेचे राज्य निर्माण करून समाजाला स्वावलंबी बनवण्याचा संदेश दिला. त्यांचे विचार आजही अखिल विश्वाला प्रेरणा देणारे आहेत. शिवजयंतीनिमित्त खऱ्या अर्थाने वंदन करायचं असेल तर सामाजिक उपक्रम राबवणं हीच खरी मानवंदना आहे. शिवजयंती म्हणजे केवळ उत्सव नाही, तर समाजासाठी काहीतरी करण्याची प्रेरणा. साडे सतरा नळीतील हा उपक्रम याचा जिवंत दाखला आहे. अशाच अपडेट पाहण्यासाठी रोखठोक महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा अँड शेअर करा.